हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण ऑथेंटिक पारंपरिक अशी उकडपेंडीची रेसिपी. ही रेसिपी विदर्भाकडे खास करून नागपूर साईडला खूप फेमस अशी रेसिपी आहे. प्रत्येक घराघरामध्ये तुम्हाला उकडपेंडीचा नाश्ता मिळेल बघा. हप्त्यातून दोन तीन वेळा हा नाश्ता केला जातो. करण्याची पद्धत, वापरण्यात येणारे साहित्य वेगवेगळे जरी असले तरी उकडपेंडी नागपूर साईडला खूप जास्त फेमस आहे. माझ्या घरी पण ही रेसिपी नक्की बनवल्या जाते आणि आम्ही आवर्जून खातो, खूप आवडीने खातो बघा. आपल्या आजी पणजीच्या काळापासून चालत आलेली रेसिपी आहे. खूप हेल्दी, स्वादिष्ट आहे बघा आणि खूप जास्त पौष्टिक आहे. त्यासाठी लागणारे सर्व तयारी आपण करून घेणार आहे. सुरुवातीला मी एका प्लेटमध्ये घेतलं आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा नाचणीच्या पिठाचंही हल्ली केलं जातं बघा. तर आपण टाकणार आहे दोन चमचे बेसन. तुम्ही बेसनाच्या ऐवजी रवाही टाकू शकता, थोडं जाडं पीठही करू शकता बघा, किंवा तुम्ही ज्वारीचं पीठही वापरू शकता बघा. त्यामध्ये आपल्याला बेसन टाकणं आवश्यक आहे. जाड्या बुडाची कढई घ्यायची आहे, त्याला ते गॅसवर ठेवून गरम करून त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी छान तडतडला गेली की त्यामध्ये टाकला टाकायचं आहे आपल्याला बारीक कट केलेला कांदा, पुदिना, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकायची आहे आणि याला सर्व मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला पूर्ण कच्चापणाचं काढून घ्यायचं आहे. खूपच स्वादिष्ट अशी रेसिपी आहे बघा. हप्त्यातून दोन ते तीन वेळा ही रेसिपी ही उकडपेंडीची नाश्ता आमच्याकडे बनवला जाते बघा. याने पोट भरल्यासारखं होतं आणि खूप स्वादिष्ट आहे बघा ही रेसिपी. छान आपले कांदे वगैरे शिजल्या गेले की त्यामध्ये टाकणार आहे आपण पीठ जे आपण मोजून ठेवलं होतं आपण ते टाकायचं आहे आणि त्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे बघा. मला जरा थोडासा तेलाचं प्रमाण कमी वाटलं होतं, पीठ एकदम कोरडं कोरडं वाटत होतं मला, पण त्यामध्ये मी थोडून वरून आणखी तेल टाकलेलं आहे आणि त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे, नाही तर काय होते पीठ जे आहे ना लगेचच खाली बुडायला लागतो आणि जळते बघा. साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, यामध्ये दहीसुद्धा टाकला जातं बघा. मी साध्या सिंपल पद्धतीने के करते. ही आजी पणजीच्या काळापासूनचा एक नाश्त्याची रेसिपी आहे. माझ्या आजी पण नेहमी उकडपेंडी करून खात होती बघा. तुम्ही सायंकाळीसुद्धा जर एखाद्या स्वयंपाक करायची तुम्हाला इच्छा नसेल, कमी भूक असेल तर तुम्ही सायंकाळीसुद्धा अशा पद्धतीचा नाश्ता करून खाऊ शकता बघा. पोटाला खूप आधार राहतो. छान आता पीठ आपलं भाजलं गेलेलं आहे, तुम्हाला कळलं असेल कलर चेंज झाला आहे छानपैकी. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार सगळं तिखट, मीठ, हळद, धनापूड टाकायचं आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ गरम आहे तर तिखट मीठ व्यवस्थित शिजलं जाते बघा. आपला कच्चा पण पूर्ण काढून घ्यायचा आहे, कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. आता करणार आहे माहिती आहे का आपण याच्यातले गळे वगैरे सगळं मोडून घ्यायचे आहे आपल्याला.
छान पीठ वगैरे आपलं भाजलं गेलं की आपण काय करणार आहे, त्यामध्ये ना थोडं थोडं गरम पाणी टाकणार आहे. अगदी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ते उकडपेंडी जी आहे ती मोकळी झाली पाहिजे. जर तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त टाकलं तर चिकट होते ती उकडपेंडी. बघा थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, सर्व मस्त मिक्स करायचं आहे त्याला. ज्या पद्धतीने आपण उपमा करतो ना पाणी टाकून, त्या पद्धतीनेच आपल्याला उकडपेंडी करायची आहे. फक्त उपमा ज्या रवा वापरला जातो आणि उकडपेंडीमध्ये गव्हाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ किंवा नाचणीचं पीठसुद्धा वापरलं जातं. बघा मस्त मोकळं मोकळं करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, आपल्याला मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स झालं आणि ते शिजल्यानंतर ना छान असं मोकळं मोकळं होते. बघा आपल्याला झा झालेले गोडे असे मोडून काढायचे आहे त्यामधले. बघा छान मोकळं मोकळं आपलं असं उकडपेंडी तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते, एकदम खमंग असं नाश्त्याची रेसिपी आहे. भरपूर पोट भरून असा आपला नाश्ता होतो. बघा थोडंसं खाल्ल्यानं आपलं पोट व्यवस्थित भरलं जाते आणि नाश्ता केल्याची आपल्याला तृप्ती पण मिळते. आता झाकण ठेवायचं आहे, यावर मस्त वाफ घ्यायची आहे. वाफ काढल्यानंतर गरमागरम आपल्याला उकडपेंडी तयार झालेली आहे. मस्त आपल्याला सर्व करायचे आहे. सर्व करताना तुम्ही त्यावर मस्त बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव टाकायचे आहे. मी रतलामी शेव टाकलेले आहे, डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर वगैरे मस्त टाकायचं आहे. सर्व करायचं आहे, मस्त एन्जॉय करायचं आहे चहाबरोबर. तुम्हाला माझ्या आजची उकडपेंडीची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल माझ्याला तुम्ही सबस्क्राईब करा, मला भरभरून सपोर्ट करा. बघा किती छान अशी आपली उकडपेंडी तयार झालेली आहे. मी गरमागरम सर्व करणार आहे, मस्त आस्वाद घेणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.